नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवाराला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि मराठी नवीन वर्षाच्या. आणि आज आमच्याकडे गुढी उभारण्याची तयारी चालू आहे आणि त्यासाठी नैवेद्यासाठी पुरणपोळ्या केलेल्या आहेत. मी पुरणपोळ्याचा नैवेद्य असणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला. तर पाडव्याच्या निमित्ताने चापगाव येथे म्हणजे आमच्या गावामध्ये कुस्त्या ठेवल्या होत्या, लहान मुलांच्या आणि मोठ्यांच्या सुद्धा. आणि माझ्या मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता कुस्त्यांमध्ये आणि त्यांनी नंबरसुद्धा मिळवला आहे. चला तो व्हिडिओ छोटासा बघून घ्या. म्हणजे मी गेले नव्हते, माझ्या मिस्टरांनी बनवला आहे. छोटासा व्हिडिओ आहे, बघून घ्या. चला.
माजी पैलवान धोंडू धबाले यांच्याबरोबर जो पैलवान फिरवला तो 501 रुपयासाठी आहे. जोड पाहून कोणी धरायचं आहे. या ठिकाणी 500 रुपयाची कुस्ती सलामी झालेली आहे. नाव लिहून घ्या. माजी पैलवान मारुती मर्याप्पा धबाले यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या ठिकाणी पोहोच झालेली आहे. मंडळाच्या वतीने धन्यवाद.
ए शिवराजा, ए शिवराजा.
1 रुपये कुस्त्यांसाठी देणगी आहे, त्यांनी या ठिकाणी पोच केलेले आहे, तरी आम्ही त्यांचे सदस्य आभार.
सुमित कॉन्ट्रॅक्टर सोमलिंग कृष्णा धबाले यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचे सदस्य आभारी मानतो. लहान पैलवानांची कुस्ती या ठिकाणी लागलेली आहे. दोघं पैलवान चुरशीनिशी लढत आहे. चला, महादेव गुरु माजी पैलवान यांच्याकडून जे पैलवान खेळत आहेत ते टावेलसाठी माजी पैलवान महादेव गुरव आपल्या गावचे पुजारी यांच्याकडून जे पैलवान फिरत आहेत ते टावेलसाठी आहेत. जोड पाहून कुस्ती खेळायचे आहे. पहा, लहान पैलवानांची या ठिकाणी चटकदार कुस्ती. चला विजयी, सुंदर अशी कुस्ती या ठिकाणी झालेली आहे.
हा व्हिडिओ पाडव्या दिवशीचा होता, छोटासा होता, कारण आम्ही गुढीची पूजा केली. नंतर मग चापगावमध्ये कुस्त्यासुद्धा होत्या लहान मुलांच्या वगैरे. पहिला लहान मुलांच्या असतात, मग मोठ्यांच्या कुस्त्या केल्या जातात. आणि त्याच्यामध्ये माझ्या मुलग्याने 2 नंबर मिळवले, 2 कुस्त्या जिंकलाय. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.